कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशनच्या शिरोळ तालुका अध्यक्षपदी अतुल भोजणे जयसिंगपूर, तर उपाध्यक्षपदी प्रल्हाद तुकाराम साळुंखे दानवाड, तर सचिवपदी प्राध्यापक नंदकुमार सुतार कुरुंदवाड, तर खजिनदारपदी संदीप नांद्रेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ही निवड जिल्हा कोर कमिटीचे कौन्सिल मेंबर डॉक्टर दगडू माने यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. दरम्यान शिरोळ तालुका उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार म्हणून जमीर पठाण कुरुंदवाड व सुभाष इंगळे कोथळी यांना सर्वानुमते जाहीर करण्यात आले. जयसिंगपूरचे गणेश शिंदे व शिरोळचे डॉक्टर दगडू माने यांच्यासह पत्रकारांच्या हस्ते पठाण, इंगळे व नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. जयसिंगपूर येथे हॉटेल सनसिटीमध्ये शिरोळ तालुका कार्यकारिणीची बैठक संपन्न झाली. यावेळी स्वागत जमीर मुजावर यांनी केले. त्यानंतर अध्यक्षस्थानावरून जिल्हा कोर कमिटीचे कौन्सिल मेंबर डॉक्टर दगडू माने म्हणाले, राज्यातील पत्रकारांची मोठी संघटना म्हणजे डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर संघटना आहे. गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारांसाठी कार्यशाळा, आदर्श पत्रकार पुरस्कार, पत्रकार विमा यासह उपक्रम राबवून पत्रकारांना न्याय दिला जात आहे. सध्या सरकारने पत्रकारांचे महामंडळ स्थापन केले असून त्यासह सर्वही सर्व पत्रकारांचा सहभाग होणार आहे. शिवाय तालुका कार्यकारिणी व उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार सर्वानुमते केल्याबद्दल आभार मानले. मावळते अध्यक्ष महेश पवार व उपाध्यक्ष रोहित तवंदकर यांच्या हस्ते नूतन अध्यक्ष अतुल भोजने व प्रल्हाद साळुंखे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार संघटनेबाबत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हा कोर कमिटी सदस्य संतोष बामणे, संतोष तारळे, गणपती कोळी, चंद्रकांत भाट, रोहित तवंदकर, नवनाथ गावडे, सुरेश असगेकर, अभय वाळकुंजे, विजयराज जगदाळे, मनोजकुमार शिंदे, इसाक नदाफ, निखिल विभुते, वृषभ इंगळे, संजय सुतार, शहानवाज अपराध यांच्यासह पत्रकार उपस्थित होते. स्वयंसिद्धी न्यूजसाठी विजयराज जगदाळे.